Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
धुळे सुरत महामार्गावर अपघात थांबणार तरी कधी? अपघात सत्र थांबायला तयार नाही. अपघात रोखण्यासाठी कोणतीही उपाययोजना नाही. पुन्हा पुन्हा अपघात. धुळे सुरत महामार्गावर निमदर्डा गावाच्या फाट्याजवळ ट्रक व मोटरसायकल अपघातात मोटरसायकल स्वार ठार. कोंडाईबारी घाट व धुळे सुरत महामार्गावर अपघात नित्याचे झाले. दररोज अपघाताचे सत्र सुरू असून अपघात सत्र थांबायला तयार नाही. अपघात सत्र 2024 मध्येही सुरू होते आणि 2025 मध्येही कायम आहे. त्यामुळे चिंता व्यक्त करण्यात येत आहे. मात्र अपघात रोखण्यासाठी ठेकेदार व प्रशासनामार्फत कोणतीही उपाययोजना होत नसल्याने संताप व्यक्त करण्यात येत आहे. 2-4 दिवसापूर्वी या मार्गावर अपघात घडले. आज पुन्हा अपघात झाला असून मोटरसायकलस्वार गंभीर होऊन ठार झालाय. त्याचे झाले असे की धुळे सुरत महामार्गावर निमदर्डा गावाच्या फाट्याजवळ ट्रक व मोटरसायकल यांच्या झालेल्या अपघातात एक जण ठार झाल्याची घटना घडली. धुळे सुरत महामार्गावर संध्याकाळी 4 वाजेच्या सुमारास निमदर्डा गावाच्या फाट्याजवळ नवापूरहून धुळेच्या दिशेने धावणारा ट्रक क्रमांक GJ 0 BT 1336 व मोटरसायकल क्रमांक MH 39 AK 6656 यांच्यात भीषण अपघात झाला. या अपघातात मोटरसायकलस्वार सुरूपसिंग पातड्या गावी, वय 55, राहणार उच्ची शेवडी, तालुका नवापूर, मृत झाला. डोक्याला जबर दुखापत झाल्याने त्यांचा मृत्यू झालाय. अपघाताची माहिती मिळताच जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज नाणीज धाम या विनामूल्य सेवा देणाऱ्या रुग्णवाहिकेच्या सहाय्याने विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आले होते. परंतु दुचाकीस्वार सुरूपसिंग गावित यांना डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यांचा मृत्यू झालाय. घटनास्थळी विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Narendra Sable, head constable Arun Kokani, police constable Pintu Pawara, Raju Kokani, Prakash Hire, Maninder Naik यांनी भेट देत दोन्हीही वाहने ताब्यात घेतले. अपघाताबाबत विसरवाडी पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे.